दोन कविता सांगतो मी तुम्हाला. तो बाप माझा नावाची एक कविता आहे. बघा, प्रसंग माणूस काव्यलेखन का करतं? जेव्हा प्रेमाचा असो की कुठलाही असो, हे जेव्हा कवी एखादा लिहिणं लिहितो, शब्दरचना करतो, त्याचा अर्थ काय होतो की तो त्याच्या मनातली भावना पेनीने किंवा लेखणीने तो काय करतो, चित्ररूपामध्ये आणतो. मग अशीच एक कविता मी माझ्या पाहिलेली किंवा अनुभवातली सांगतो. काळोखातल्या अंधारात, अहो काळोखातल्या अंधारात वाट त्यानं दावली, काळोखातल्या अंधारात वाट त्यानं दावली, विसरू कसा मी त्याला ज्यानं पिढी माझी घडवली, ज्याने पिढी माझी घडवली. अहो परिस्थितीचं भांडवल, अहो परिस्थितीचं भांडवल कधीच केलं नव्हतं त्यानं, अहो परिस्थितीचं भांडवल कधीच केलं नव्हतं त्यानं, झिजून झिजून संसारात जपलं घर मोठ्या हिमतीनं, जपलं घर मोठ्या हिमतीनं. जगण्यातल्या जीवनाचा आधार, अहो जगण्यातल्या जीवनाचा आधार दाविला तो बाप माझा, घडविला आयुष्याचा संसार तो बाप माझा, घडविला आयुष्याचा संसार तो बाप माझा. लढवितो लढवितो आयुष्यभर प्रश्नांची खिंड, लढवितो आयुष्यभर प्रश्नांची खिंड. पहा, एखाद्या लेकराला काही येत नसेल तर बाप, आता अलीकडच्या काळात ते खूप कमी झालं, आमच्या वेळेचा अनुभव सांगतो, बापाला अक्षर ओळख नव्हती, हे आम्ही सांगू नये एक शिक्षकाने, परंतु सर कॉप्या देण्यासाठी आमचा बाप धोतरावर पळत गेला, चार चार फूट पाच पाच फूट पोलीसवाले मागे लागले तर ते पळायचे. ऍक्च्युली त्यांना कळायचं नाही की विषय कोणता आहे, काय द्यायचं, परंतु दोन दोन मजल्याच्या छताच्या इमारतीवर भिंतीवर चढून तो काहीतरी फेकायचा, त्याचा अर्थ धडपड होती की त्याचं लेकरू नापास होणं ही त्या मागची धडपड होती. असा असे कार्य होते त्यांचे, परंतु आता ते सांगणं योग्य नाही. मग अशी धडपड फक्त त्या मागचा अर्थ काय होता, लढवितो आयुष्यभर प्रश्नांची खिंड, लढवितो आयुष्यभर प्रश्नांची खिंड तो बाप माझा, अरे एकदा तरी जगून बघा तो बाप माझा, तो एकदा तरी जगून बघा तो बाप माझा.